जिच्यावर प्रेम केलं तिच्याशी विवाहाचं स्वप्न साकारलं, पण नियतीने हिरावून घेतलं. तरुण प्राध्यापकाचा हार्ट अटॅकने मृत्यू. जिच्यावर प्रेम केलं तिच्याशी विवाहाचं स्वप्न साकारलं. त्यांच्या सुखी संसारानं नुकताच उंबरठा ओलांडला होता. मात्र दीड महिन्याच्या या संसारात नियतीने वेदनांचा कल्लोळ मांडला. महाविद्यालयात मुलांच्या कबड्डी स्पर्धा घेणाऱ्या तरुण प्राध्यापकाचा मैदानातच हार्ट अटॅकने मृत्यू होताच प्रेमविश्वात रमलेली जोडी तुटली आणि महाविद्यालयासह सारं गाव हळहळलं. शिरटे, तालुका वाळवा येथील किरण संभाजी देसाई, वय वर्ष तीस, हे ईश्वरपूर येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात रसायनशास्त्र विषयाचे अध्यापनाचे काम करत होते. महाविद्यालयातच क्रीडा स्पर्धा सुरू आहेत, त्यामुळे नेहमीप्रमाणे किरण हे बुधवारी सकाळी महाविद्यालयात गेले. तिथे कबड्डीच्या स्पर्धा सुरू होत्या. मैदानावर स्पर्धांचे नियोजन करताना किरण यांच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. त्यांना तात्काळ उपचारासाठी दाखल केले, मात्र तत्पूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. हार्ट अटॅकने त्यांचे निधन झाले. दीड महिन्यापूर्वी त्यांचा लग्न झालेल्या किरण यांच्या मृत्यूने कुटुंबियांसह संपूर्ण गावावर शोककळा पसरली. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, बहीण असा परिवार आहे. Bureau report, S B N Marathi, Shirte.